बरं नाही म्हणला, जाऊ द्या, थोड्या वेळाने येतो. थोड्या वेळानं बायकोला मला मेलो म्हणून सांग. बायको मेलं म्हणून सांगितलं. बायकोनं गळा काढला, फोन केले, जिकडे तिकडे माणसं जमा झाले. सुतळीचा उंडा, कोरा हंडा, सनकड्याचा बिंडा, फोडायला धोंडा, सगळी तयारी झाली. मसन वाट्यात नेलं. फोडायच्या वेळेला वसुदेव म्हणला लई चिकट दिसायला, सुटू द्या. एक गिऱ्हाईक सुटलं तर सुटलं. वसुदेव म्हणला पैसा फिटला आणि बापू म्हणला पठ्ठ्या उठला. नाथ महाराज सांगतात देवाला जात नाहीत, कधी कोणाला धर्म करत नाहीत आणि आई बापालाही जेव घालत नाही, त्याचं नाव चिकट. ऐका पुढे.
जय धनाचा वेच होय ते प्राणाची जाऊ पाहे, सणावाराची नेने सोय ते त्या ती काय करील.
दिवाळी येऊ द्या, पाडवा येऊ द्या, संक्रांत येऊ द्या, कोणताही सण येऊ द्या, त्या सणामध्ये पैसा मोडायचाच नाही. पर्वकाळ ठाऊका नाही, श्रद्धाची संभावना नाही, मग काहीच करायचं नाही. पित्र आली तरी जीव घालायचं नाही आणि पैसा मोडायचाच नाही. मग काय करायचं? पैसा फक्त जमा करायचाच उपक्रम राबवायचा. असं करता काय करतो ते ऐका.
कष्ट जोडिली संपत्ती ते ठेविती अति निगुती, तोंडी दगड माती घाली ती आपण मरती धुळी खात.
नाथ महाराज सांगतात कष्टानं पैसा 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 जमा केला, कधी बायकोला सुख दिलं नाही, कधी लेकरा बाळाला कपडे चांगली घेतले नाही, चांगलं उच्च शिक्षित मुलाला केलं नाही, कधी महाराज बहिणीला साडी चोळी घेतली नाही, कधी चांगल्या पद्धतीचं खाणं पिलं नाही, लोकांना खाऊ दिलं नाही. सगळा पैसा जोडण्याचा कार्यक्रम त्यांनी राबवला. <coughs> एके दिवशी बायकोला मला बायको, ती म्हणजे ऐको, नांदेडमध्ये गेलो होतो, मला मार्केटमध्ये तुझा भाऊ भेटला, ते म्हणला की मकर संक्रांतीच्या सणाच्या निमित्तानं तिळगुळ घेऊन जाय म्हणून. बायकोला या ठिकाणी माहेराला काढून दिलं. कमरा इतका खड्डा केला, पदरातला पैसा खड्ड्यात टाकला, खड्डा या ठिकाणी साफ केला आणि खड्डा साफ करून पदरातला पैसा खड्ड्यात टाकला, मोकळा झाला. आणि मोकळा झाल्याची एके दिवशी अटॅकचा झटका आला, झटक्यामध्ये मरून गेला. झटक्यात मरून गेल्यानंतर या ठिकाणी भूत झालं महाराज. बायको लेकरं माती सावरून या ठिकाणी घरात आले. घरात आले त्यानं गाणं म्हणायला सुरुवात केली महाराज. गठुड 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 सोन्या सांभाळतो गठुड, हे माझं धनाचं गठुड. असं या पद्धतीने या ठिकाणी त्यांनी सुरुवात केली. आणि म्हणून या ठिकाणी ते बायका पुराण कदरलेला वाडा या ठिकाणी विकून टाकला आणि शेवटला मोकळे झाले. नाथ महाराज सांगतात असे चिकट माणसं जे स्वतःच्या कुटुंबाला सुख देत नाहीत त्या कुटुंबाचं कधी कल्याण होईल असं नाथ महाराज सांगू लागले.
आईशी एक एकाची जाती अधपाता सोयनेती, तिन्ही एकत्र जेथे मिळती ते दुःख किती सांगावे.
नाथ महाराज सांगतात एक गुण वाईट आहे महाराज. पहिला या ठिकाणी कामाचार काम हा गुण वाईट आहे.
नंबर 2चा गुण दारू पिणं वाईट आहे. आणि नंबर 3चा गुण या ठिकाणी पैसा जमा करत असताना कोण्या पद्धतीने पैसा जमवला याला सुद्धा महत्व आहे. म्हणून या ठिकाणी तुकाराम महाराज सांगतात, जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी. पैसा जमा करायला काय हरकत नाही, पण पैसा उत्तम व्यवहारानं जोडवा, नाही तर अवैध शावकारी करून, लोकाचे मुंडके मोडून, लोकाला कपट करून, लोकाची फसवेगिरी करून असे जे पैसे जमा करत असतात, नरकाचा पाहुणा प्राणी होय. नाथ महाराज सांगतात, एक गुण माणूस वाईट लागला तो नरकाला नेऊ शकतो. असे तीन तीन गुण वाईट नंतर माणूस कुठं जाईल बोला.
ऐसा स्त्रीमध्ये माताला विमानी विचारत एकला सज्जनाचा उल्लंघ केला उन्मत्त छायेला पाडी तसे.
भरत महाराज म्हणतात, असा स्त्री मतानं मातलेला हा इंद्र विमानामध्ये बसलेला जात आहे, पण जायला काय हरकत नाही. मानवी जीवनामध्ये जगावं कसं, वागावं कसं, राहावं कसं, याचं सुद्धा शास्त्र, हे शास्त्र सुद्धा याला कळत नाही बोला.
आम्ही सूर्यवंशी राजे नियामक आम्हा स्वधर्म हाची देख उद्धताशी लावणे शिक विचार अनेक असे नाम.
भरत महाराज म्हणतात, आम्ही सूर्यवंशाचे लोक आहोत, नियमानं वागणारे आहोत, आम्ही वाईट वागत नाहीत आणि लोकांना वाईट वागू देत नाहीत. दया तिचे नाव भूताचे पाळन, अनेक निर्दळन कंटकाचे, विंचू देव्हाऱ्यावर याला देवपूजा न लेखते करा, धर्माचे पालन करणे पाखांड खंडन असा विचार या ठिकाणी भरत महाराज या ठिकाणी मांडू लागलेले आहेत.
म्हणून राम नामांकित बाण धगधगिता ती दारुणता सजला पण दुष्ट दळण करावया.
राम नामांकित बाण घेतला आणि बाणाला सांगितलं, जैसे का ध्वजेचे चिरगुट जतन करिता राया कष्ट, तैसा मी एक पतित परी तुझा मुद्रांकित. बाण घेतला आणि बाणाला सांगितलं, दुष्टाचं दळण कर बोला.
करोनी राम नाम स्मरण धनुष्य वडी काढून बाणाशी आज्ञा करून दुष्ट दळण करा.